नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ना आपण अगदी खुसखुशीत अशी शेंगदाणा चिक्की बघणार आहोत. उपवासासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. आपल्याला काय होतं ना, एखाद्या वेळेस तोंडात टाकण्यासाठी काहीतरी पाहिजे असतं, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारची चिक्की स्टोअर करून ठेवू शकता. महिनाभर आरामात टिकते ही चिक्की आणि अगदी सोपी सिंपल रेसिपी आहे. फक्त प्रमाण लक्षात ठेवा, तुमचे अजिबात चिक्की खराब होणार नाही, मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला 1 कप शेंगदाणे घ्यायचे आहेत. 1 कप शेंगदाणे स्लो गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे अगोदर. शेंगदाणे भाजून होत आहेत तोपर्यंत आपण इथं पोळपाटाला आणि लाटण्याला तेल लावून घेणार आहोत, म्हणजे परत आपली गडबड होत नाही. तर छान असं तेल लावून घ्यायचं आणि लाटण्याला सुद्धा लावून घ्यायचं तेल. आणि शेंगदाणे जे आहे ना एकदम स्लो गॅसवरती भाजायचे बरं का. तर शेंगदाणे छान असे भाजून झालेत आपले, चांगले फुटायला लागलेत आपोआप. याला असंच मिक्स करत करत छान असं खमंग भाजून घ्यायचं. शेंगदाणे जर व्यवस्थित भाजले नाहीत ना तर चिक्की खुसखुशीत होत नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता भाजून झाले छान असं त्याला थंड करून घेणार आहोत आपण. एखाद्या प्लेटमध्ये असं पसरवून ठेवायचं, लगेचच थंड होतात. शेंगदाणे थंड झाले की त्याला असं एखाद्या पेलाच्या साहाय्याने किंवा ग्लासने असं क्रश करून घ्यायचं, म्हणजे अर्धवट शेंगदाणे मिळतात आपल्याला. चिक्कीसाठी आपल्या परफेक्ट होतात तशा प्रकारचे, थोडेसे छोटे मोठे आणि अशा प्रकारे अर्धवट क्रश होतात, अशा प्रकारेच करून घ्या तुम्ही. आणि याचं साल वेगळं करून घ्यायचं. असं झाऱ्याच्या साहाय्याने ना मी असं साल वेगळं करून घेणार आहे, म्हणजे काय होईल ना आपल्या किचन ओट्यावरती अजिबात पसारा होत नाही. नाहीतर हे टरफलं जे आहे ना खूप उडतं आणि पकडता पण येत नाही, एवढं सगळं गडबड होतं. त्यामुळं अशा प्रकारे अशा ट्रिकने तुम्ही ट्राय करून बघा, अगदी सोप्या पद्धतीमध्ये व्यवस्थित स्वच्छ होतात आपले शेंगदाणे. लगेचच आपले 5 मिनिटात शेंगदाणे स्वच्छ झालेत, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. यासाठी ना आता आपला पाक बनवून घ्यायचा आहे. ही खूप मोस्ट इम्पॉर्टंट स्टेप आहे बरं का. तर काय करायचं, कढईमध्ये ना 1 चमचा साजूक तूप घ्यायचं आणि 1 कप गूळ घालायचा आपल्याला. जेवढे शेंगदाणे आपण घेतले ना, 1 कप शेंगदाणे आणि 1 कप गूळ, हे प्रमाण तुम्ही वाटीने सुद्धा सेट करू शकता. ज्या वाटीने गूळ घेतला ना त्याच वाटीने शेंगदाणे घ्यायचे आणि गूळ जो आहे ना तो मिक्स करत करत असा वितळवून घ्यायचा, मीडियम गॅसवरती करून घ्यायचा अगोदर. नंतर व्यवस्थित उकळून झालं ना की स्लो गॅस करायचा आणि पाक शिजवून घ्यायचा. नंतर लगेच 2 ते 3 मिनिटांमध्ये पाक बनवून तयार होतो.
तर कलर मस्त आलाय, पाक छान शिजलाय आपला, बघू शकता तुम्ही. अगदी फेसाळलाय पाक, त्याच्यामुळे ओळखायचं की आपला पाक झालाय. आता काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि असा पाक टाकून बघायचा आणि 4-5 सेकंद झाले की बघायचं अशा प्रकारे तुटतोय बघा आपला, बघू शकता तुम्ही की समजायचं की आपला पाक अगदी परफेक्ट झालाय. आपल्या चिक्कीसाठी अशाच प्रकारचा पाक लागतो. लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचे आणि ही प्रोसेस मात्र खूप फास्ट करायची आणि लगेचच आपण पोळपाटावर मिश्रण टाकायचं आणि लगेचच लाटण्याने लाटून घ्यायचं, नाहीतर अगदी लगेचच कडक होऊन बसतं मिश्रण. त्यामुळे ही प्रोसेस मात्र खूप फास्ट करायची. त्यासाठीच अगोदर लाटण्याला आणि पोळपाटाला तेल लावून ठेवायचं, म्हणजे गडबड होत नाही आपल्याकडून. तर छानच लाटून झालंय सर्व आपल्याला हव्या त्या आकारामध्ये. आता ह्याच्या ना गरम असतानाच वड्या कट करून घ्यायच्यात आपल्याला. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये हव्यात ना त्या प्रमाणामध्ये तुम्ही लहान मोठ्या साईजमध्ये कट करू शकता. तर अगोदरच कट देऊन घ्यायचे गरम असतानाच आणि थोडंसं थंड झालं की लगेचच अशा चिक्क्या बनवून तयार, बघू शकता तुम्ही. अगदी मार्केटमध्ये मिळतात ना त्याच प्रकारच्या चिक्क्या बनवून तयार होतात, पण चवीला मात्र मार्केटपेक्षा सुद्धा खूप भारी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. अगदी सिंपल आहे, अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये अशा प्रकारे बनवून तयार होतात चिक्की. लहान मुलं ज्यावेळेस चॉकलेट मागतात ना आपल्याला, तर त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारच्या चिक्क्या बनवून ठेवा, त्यांना द्या, हेल्थीही होतं आणि चवीलाही छान होतात. मुलंसुद्धा खूप आवडीने खातात आणि अगदी खुसखुशीत बनवून तयार होतात, कोणीही सहज खाऊ शकेल इतपत. या चिक्की ज्या आहेत ना तुम्ही आरामात स्टोअर करून ठेवू शकता, अगदी महिनाभर आरामात टिकतात, खूप मस्त बनवून तयार होतात. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आपली रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि आपली रेसिपी कशी झाली ना, आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा.